रामलिंग देवस्थान श्रावणी महिन्यानिमित्त अलगावाडी, तालुका रायबाग, जिल्हा बेळगाव, राज्य कर्नाटक येथे खिल्लारचं प्रदर्शन आहे. पाहू शकता, अशा प्रकारचे खिल्लार आदत सगळा गट आहे. असे थांबलेले आहेत रिंगमध्ये. छान वाटतंय का प्रदर्शन बघून? घरी आहेत का? घरी आहेत खिल्लार?
ಕನ್ನಡ ಕನ್ನಡ.
कन्नड आणले.
ಇವು ಮರಾಠಿ ಮಾತಾಡ್ತಾನ.
घरी आहे खिल्लार. किती आहेत? दोन आहेत. काय गाय का बैल? बैल आहेत. कुठून आला पैलवान? कन्नड ಇಲ್ಲ? ಓನ್ಲಿ ಕನ್ನಡ. ಯಾವರು?
ಮೊರಬ್ ಮೊರಬ್ ಮೊರಬ್.
ಮರೂಬ್ ತಾಲೂಕಾ?
ತಾಲೂಕ್ ರಾಯಬಾಗ್.
ಹೆಸರು?
ಅಭಿಷೇಕ್.
ಅಭಿಷೇಕ್. कोण आहे बैजा प्रेमी? हेलिकॉप्टर हेलिकॉप्टर बैजा प्रेमी कोण आहे? गेले. पाहू शकता अशा प्रकारचे खिल्लार.
सर, इथं प्रदर्शन चालू आहे की बैलाचं ते.
कुठून आले?
संकेश्वर.
संकेश्वर. काय नाव आपलं?
रवींद्र मर्डी. रवींद्र मर्डी.
किती वर्षापासून येत आहे?
आम्ही सात वर्षांना आहे.
हां. काय घेऊन आलाय का प्रदर्शन बघायला?
काय खोंड घेऊन आलो.
कोण घेऊन आलाय? किती दाती का आदत आहे?
चार जाते.
चार दाती. अजून रिंगमध्ये आणला नाही का?
रिंग एक नंबर झाला.
असं आहे. कुठल्या ह्याच्यामध्ये?
जोडमध्ये.
जोडमध्ये.
हां.
कुठून घेतलेला का घरच्या गायचं आहे?
नाही, घेतलेला आहे.
घेतलेलं आहे. किती आले तुमच्या गावातले प्रदर्शनला जनावर?
आमच्या गावातले दोन जोड आले.
खिल्लार आहेत का तुमच्या भागात भरपूर?
हा, आले आहे.
भरपूर आहेत. खिल्लार पाळाय परवडतंय का?
खर्च लय येतं खरं, शोकी आहे का मला बघायला.
खिल्लार गाय दूध देते?
हां, देते.
दुधासाठी घरी कुठले जनावर सांभाळता तुम्ही?
काय ब- बैल
नाही नाही, दूध देण्यासाठी, घरच्या दुधासाठी.
घरच्या दुधासाठी म्हशी आहे.
म्हशी आहे. कुठल्या जातीच्या म्हशी?
मुरा आहे.
मुरा आहेत. खिल्लार गाय फक्त उत्पादनासाठी, खोंडासाहेब.
होय, होंडा होय.
शेती बागायत का जिरा आहे तुमच्या भागात?
पाण्यात आहे.
पाण्यात क्षेत्र आहे. पंच पंचगंगा नदी तुमच्या भागातून जाते.
नाही नाही नाही, विराशोभा विराशोभा.
ओके, धन्यवाद मालक. कुठून आला बाबा? कुठून आला? यावर
ಅಳಗು ಗೋಕಾಕ್ ತಾಲೂಕು.
गोकाक तालुका.
ಹಾಂ, ತಿಗಡಿ.
येस सर.
ಹೆಸರು ಪರ್ಸಪ್ಪ ಕೃಷ್ಣಪ್ಪ ವಾಲಿಕರ್.
काय प्रदर्शनला जनावर आणलं? <laughs> मर मराठीचा प्रॉब्लेम आहे.
ಕನ್ನಡ नाही.
कन्नडीला, मराठीला, कन्नडवाले. पाहू शकता अशा प्रकारच्या रिंगला जनावरांचं प्रदर्शन चालू आहे, फिरवा चालू आहे. पंचमंडळी बसलेलेच बक्षीस समारंभ पाहू शकता. चडचणचे निराळे सावकार पाहू शकता, त्यांच्या खोंडासह रिंगमध्ये आलेले आहेत. नमस्कार मालक. पाहू शकता महाराष्ट्र, कर्नाटक, गाव, तालुका, जिल्हा सगळीकडं फिरून पिंजून मोठ्या मापाचे बैल महाराष्ट्रात घेऊन येणारे आणि नामांकित जातीवंत बैल शोधून आणून लोकांपर्यंत पोहोच करणारे पाहू शकता. नमस्कार मालक. यांना सगळं महाराष्ट्र कर्नाटक ओळखतं, यांचं नाव सांगायची गरज नाही. पाहू शकता यांची प्रत्येक महाराष्ट्र कर्नाटक यात्रेमध्ये तुम्ही पाहिलं असेल, हे प्रत्येक यात्रेमध्ये बैल घेऊन असतात. कमीत कमी दहा बैल तरी ह्यांच्या दावणीला असतात आणि जातीवंत बैल असतात. मालक कधी आला? काल आला.
ಎರಡು ನಾಲ್ಕು ಹಲ್ಲಿನ ಒಂಟಿ ಚಾಂಪಿಯನ್ ಹೋರಿಗಳು ತಯಾರಿಯಲ್ಲಿ ಇರಬೇಕು ದಯವಿಟ್ಟು.
बाजारला आलता रायबागच्या. ओके, पाहू शकता महादेव गरंडे, तालुका मंगळवेढा, जिल्हा सोलापूर.
ಕೊನೆಯ ಆಯ್ಕೆ ಅದು.
ज्यांना कोणाला मोठ्या मापाची जातीवंत खिल्लार बैल पाहिजे असतील त्यांनी यांच्याशी संपर्क साधा. आपल्या यूट्यूब चॅनलला ह्यांचे वेळोवेळी मुलाखत घेतलेले आहे. त्यांचा मोबाईल नंबर आपल्या चॅनलवर आहे आणि कुणाला जरी विचारलं महाराष्ट्र कर्नाटकमध्ये यांचं नाव सांगून तरी त्यांचा नंबर भेटू शकतो तुम्हाला. धन्यवाद मालक. पाहू शकता अशा प्रकारचे रिंगमध्ये फिरवायचं काम चालू चालू आहे. पंचांचं सर्व खोंडांचे आपण सेपरेट व्हिडिओ मुलाखत घेतलेले आहे, परंतु हे फक्त रिंगमधला व्हिडिओ मी दावतोय, कारण की आपण काय प्रदर्शनाला शेवटपर्यंत थांबणार नाही. परंतु कशा प्रकारचे रिंगमध्ये जनावरं येत आहेत हे तुम्हाला दाखवतोय मी. पाहू शकता कर्नाटकमधील सर्व यूट्यूबर्स आहेत प्रत्येक प्रदर्शनमध्ये आणि कर्नाटकमध्ये यात्रेमध्ये आपल्याबरोबर असतात हे सर्व. खिल्लार कर्नाटक शानवाले हे आपल्याबरोबर प्रत्येक प्रदर्शनला असतात. हे आपल्या महाराष्ट्रातले सर्व यूट्यूबर्सला पॉम्पलेट ग्रुपवर टाकून सहकार्य करतात की कुठे कुठे प्रदर्शन आहे कर्नाटकमध्ये. मालक, आपलं नाव सांगा की.
सुनील पाशापुरे.
हां,
सुनील पाशापुरे.
गाव,
गाव बेळकूट, तालुका चिकोडी, जिल्हा Belgaum.
Mobile number.
Seven six seven six six four five three six eight.
आपला चॅनल कुठं कुठं आहे?
काय?
चॅनल कोणत्या कोणत्या ह्याला आहे?
हां,
यूट्यूब, इन्स्टा सर्वत्र आहे.
यूट्यूब, इन्स्टा, फेसबुक सर्व. हां, सर्व.
कोणत्या नावाने
खिलार कर्नाटका शान.
पाहू शकता. यांच्या चॅनलला पण सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. कर्नाटकमधील सर्व प्रदर्शन आणि यात्रांचे व्हिडिओ हे अपलोड करत असतात. आणि जे कोणी ज्यांना समजते कन्नड भाषा ही किंवा ज्यांना कर्नाटकमधले वळू पाहायचे असतील त्यांनी ह्यांच्या चॅनलवर तुम्ही पाहू शकता. धन्यवाद मालक. पाहू शकता भरपूर खिल्लार बैलप्रेमी.
खिल्लार बैल प्रेमी.
नाव,
चेतन चेतन हुळी, बेळकुड गेट, चिक्कोडी, जिल्हा बेळगाव.
गाव, तालुका, कुठे कुठे चॅनल सापडेल आपला? यूट्यूब, फेसबुक, इन्स्टा
YouTube, Facebook,
सर्वत्र सापडेल. पाहू शकता सर्वत्र चॅनल सापडतील ह्यांचे पण. पाहू शकता अशा प्रकारचे खोंड आहेत. आणि मला सर्वात लहान परंतु सुंदर खोंड आवडलेला हा पाहू शकता समोरचा सिद्धापूर लाईन.
खूप सुंदर कलर पडलाय सिद्धापूर लाईनमध्ये आणि आखीव रेखीव खूप जबरदस्त रुबाबदार बांधेसूद खिल्लार आहे. अशा प्रकारचे खिल्लार आलेले. निराळी सावकार यांच्या घरचा जो शेपूट तुटका बैल होता, आपण चडचणमध्ये मुलाखत घेतली, उमदीमध्ये मुलाखत घेतली, त्या बैलाची पैदास आहे त्यांच्या घरच्या, पाहू शकता. वाजून वाजून दमले. कुठून आला?
बोराळे बोराळे
बोराळे.
मंगळवेढा तालुका.
लांबून आला की कर्नाटकमध्ये?
आलो हा
कुणाबरोबर आला?
निराळे सावकार.
निराळे सावकारांबरोबर. निराळे सावकार चौक चडचणचे, तुम्ही बोराळ्याचे, एवढ्या लांब कसं काय संपर्क?
आम्ही वाजवत असताना त्यांना प- पसंत झाली ना.
तुम्ही मंगळवेढा तालुका ते कर्नाटक चडचण तालुका, प्रत्येक यात्रेवर असता काय?
प्रत्येक सिद्धेश्वर वाघमारे बोराळे.
काय नाव आपलं? आपलं
कोमाबा रणदेवे बोराळे.
आपलं चडचण नाव?
गाव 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 आमचं निवर्गी. निवर्गी.
निवर्गी. भद्रगोंड. निवर्गीचा बैल मोठा भद्रगोंड यांचा संगाप्पा भद्रगौड.
हा संगप्पा.
निवर्गी गावात राहता काय? आपलं नाव?
लक्ष्मण महादेव ऐवळे.
ऐवळे. पाहू शकता, लोक म्हणतात की प्रदर्शनला तुम्ही एवढ्या लांब आला का? पाहू शकता, हे वाद्य पारंपरिक वाद्य वाजवणारे सुद्धा कुठून आलेत?
दोन दोन सर्टिफिकेट मिळाले तुम्हाला, दोन सर्टिफिकेट मिळाले.
बोराळे, मंगळवेढा तालुका. पाहू शकता, एवढ्या लांबून इथं वाजवण्यासाठी आलेत. कर्नाटकमध्ये प्रत्येक प्रदर्शनला जात आहे.
हो हो हो.
घटप्रभाला जायचं आहे सात तारखेला.
घटप्रभेल पण जाणार आहे. पाहू शकता, आपली पारंपरिक कला जपलेली आहे यांनी. पारंपरिक वाद्य पाहू शकता यांच्याकडे. धन्यवाद मला. पाहू शकता, अशा प्रकारचं प्रदर्शन आहे. अशा प्रकारचे व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.